दरम्यान माहीममध्ये मतदान केंद्रावर मोठी गर्दी पाहायला मिळते, तिथे सुद्धा हेच चित्र आहे. अजय माने आपले प्रतिनिधी माहीमहून आपल्या समवेत आहेत, सोबत आहेत. अजय, माहीममध्ये काय आता तिकडे स्थिती आहे?
खरं तर माहीममध्ये ज्या जोरात मतदान व्हायला पाहिजे होतं त्या जोरात माहीममध्ये मतदान जे ते झालेलं नाही. आता नुकतेच मतदान केंद्रावरचे गेट जे ते बंद करण्यात आले आहेत आणि त्यानंतर ही सगळी मंडळी जी आहे आता माहीम इथे असलेल्या ठाकरेंच्या शिवसेनेची शाखा जी आहे एकंदरीत मिलिंद वैद्य सरांची त्या ठिकाणी जे ते आलेले आपल्याला पाहायला मिळतात आहेत. नुकतंच या ठिकाणाचं जे संपूर्ण मतदान केंद्र आहे ते बंद झालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे आणि त्याच्यानंतर आता ही सगळी मंडळी या ठिकाणी आलेली आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की यंदा मतदान हे संत गतीने झालंय हा महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण की 48.66% मतदान जे ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत झालं होतं. यात जर पाहिलं तर दक्षिण मध्य मुंबईत हे माहीम येतं आणि तिथे सुद्धा 48.26% इतकंच मतदान जे ते या मतदान केंद्रात झालं. आणि आता मी ह्या माहीम कोळीवाड्यात म्हणजे इथे मोठ्या प्रमाणात जे ती वस्ती आहे, दाट वस्ती आहे, त्याच्यानंतर इमारती आहेत, अनेक लोक इथे राहतात, म्हणून मी झेवियर्स कॉलेज इथे असलेल्या मतदान केंद्रात जे ते पोहोचलो होतं, पण ते झेवियर्स मतदान केंद्र त्या ठिकाणी कोणीही त्या ठिकाणी उपस्थित नव्हतं 6च्या नंतर. त्यामुळं नेमकं यंदा मतदानाला लोक घराबाहेर का पडली नाही हा महत्त्वाचा प्रश्न आहे. दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे की जसं विक्रांनी आणि इतर सहकाऱ्यांनी सांगितलं की अनेक लोकांना मतदान केंद्रांवर अनेक अडचणींना जे ते सामोरं जावं लागलं आणि त्या अनुषंगाने अनेक लोक जे आहेत ती घरी पुन्हा परतली आणि नंतर मतदान करायला आलीच नाही. ज्यावेळी आम्ही सुद्धा अधिकृत जे ते निवडणूक आयोगाचं आमच्याकडे पासेस असताना सुद्धा ज्या ज्या वेळेस आम्ही इतर मतदान केंद्रांवर कव्हरेजसाठी जात होतो त्यावेळेस आम्हाला सुद्धा 10 ते 15 मिनिटं पोलिसांशी आणि त्या ठिकाणी असलेल्या अधिकाऱ्यांशी डील करावं लागायचं आणि त्याच्यानंतर आम्हाला परवानगी मिळायची. आणि तसंच जे जे ते इथले स्थानिक नागरिक असतील त्यांचे ID card पाहिले जायचे आणि त्याच्यात मग अनेक वेळा नावांमध्ये असलेल्या त्रुटी हा महत्त्वाचा मुद्दा होता. तर दुसरीकडे लांब लांब असलेल्या रांगा आणि त्याच्यानंतर अभावी सेवा, म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रात ज्या 4 टप्प्यात मतदान झालं त्या ठिकाणी विशेषतः सोय करण्यात आली होती, मंडप बांधण्यात आले होते, पाण्याची व्यवस्था, ORSची व्यवस्था अशा गोष्टी होत्या. पण मुंबई मात्र ह्याला यंदा मुंबईत कर जो आहे तो याला ह्या वेळी जो जुंपला गेला नाही आणि मुंबईकरांना ज्या सोयी सुविधा मतदान केंद्रावर असाव्याला हव्या होत्या त्या मुंबईकरांना मिळाल्या नाही. त्यामुळे अनेक मुंबईकर मतदान केंद्रावरून जे ते परतताना आपल्याला पाहायला मिळाले होते आणि त्याच मुद्द्यावर मतदानाची आकड्यांची टक्केवारी जी आहे ती कमी झालेली आपल्याला पाहायला मिळाली होती. आपण जर पाहिलं तर आता ज्यावेळेस उद्धव ठाकरे यांनी सुद्धा पत्रकार परिषद घेतली त्यावेळेस त्यांनी थेट निवडणूक आयोगावर जो तो निशाणा साधला आणि त्यांनी म्हटलं की तशी एकंदरीत जबाबदारी जी आहे ती पार पाडली गेली नव्हती, असा थेट निशाणा जो आहे तो त्यांच्यावर साधला होता. तर दुसरीकडे देवेंद्र फडणवीस यांनी त्यांना प्रत्युत्तर दिलं होतं.
नक्कीच.
त्यामुळे आता ह्या संपूर्ण नेमकं मुंबईत मतदान आणि तेही 48.66% म्हणजे महाराष्ट्रात झालेले 5 टप्पे मतदानाचे आणि शेवटचा हा टप्पा होता पाचवा. या 4 टप्प्यात सगळ्या मतदान केंद्रावर किंवा सगळ्या लोकसभा मतदारसंघात 55 ते 60% वरती जे सरासरी मतदान झालं, पण मुंबईत पाचव्या टप्प्यात अवघं 48.66% मतदान होणं याला मुंबईकर जबाबदार का निवडणूक आयोग जबाबदार?
हो, ही आकडेवारी थोडीशी चिंताजनक आहे, कारण मतदान वाढलं पाहिजे. मुंबईमध्ये इतर ठिकाणी अंतराची कदाचित काही अडचणी असू शकतात, काही ठिकाणी शेतीसारख्या व्यवसायाचा सुद्धा मुद्दा असतो, तो अन्य ठिकाणी असतो. मुंबईमध्ये मात्र मतदान जास्त व्हायला काहीच हरकत नाही. आपण अजूनही आशा करूयात की ज्यांचे ज्यांचे आता वेळेमध्ये गेलेले त्यांची मतदानं होतील.